नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिंदे आणि अजित पवार गटाचा राजकीय अंत आता निश्चित. भाजप अठ्ठेचाळीस जागांवर निवडणूक लढवेल. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, महायुतीत लोकसभा निवडणुकीकरता जागा वाटपाचा पेच आणखीन वाढला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीचे अजित पवार सध्या दिल्लीत असून भाजपाशी या संदर्भात बोलणी करताना दिसत आहेत. यातच लोकसभेच्या निवडणुकीकरता सर्वात जास्त जागा या भाजपाला मिळणार असून अगदी मोजक्याच जागा शिंदे आणि पवार गटांना मिळणार आहे. त्यावरून शिंदे आणि अजित पवार गटात अस्वस्थता पसरली आहे. यावरून आता राज राज्यातील विरोधी पक्षातील नेत्यांनी महायुतीवर जोरदार टीका केली आहे. जोपर्यंत त्यांचा उपयोग आहे त्याला गद्दारी करून फोडायचं आणि गरज संपली की त्याला अरबी समुद्रात विसर्जन करायचं, हे भाजपाचं वैशिष्ट्य आहे. त्याच पद्धतीने आता अजित पवार आणि शिंदे गटाचं विसर्जन करतील आणि वेळ पडली तर भाजप अठ्ठेचाळीस जागावरही निवडणूक लढवेल, अशी त्यांची सध्याची मानसिकता असल्याची दिसत आहे. खासदार विनायक राऊत यांनी भाजपावरही टीका केली आहे. दरम्यान कटुनीती बैमानी करून दोन्ही पक्षांना फोडून त्यांना तात्पुरती मलमपट्टी दिली जात आहे. ऑपरेशन सक्सेस आणि पेशंट डाईट असा त्यांचा फॉर्म्युला आहे. ऑपरेशन यशस्वी झालं आहे, परंतु रुग्ण दगावला आहे. त्यामुळे शिंदे आणि अजित पवार गटाचा राजकीय आता अंत जवळपास निश्चित आहे. त्यामुळे भाजपाने उद्या अठ्ठेचाळीस जागा लढवण्याचं ठरवलं तरी त्यांच्या हातात काहीच नाही, अशी टीका राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. काल मुख्यमंत्री दोन्ही मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यात बैठक पार पडली. या बैठकीचे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा देखील उपस्थित होते. परंतु या बैठकीत महायुतीच्या जागा वाटपावर कोणताही तोडगा निघू शकलेला नाही. लोकसभा मतदारसंघाच्या दोन ते तीन जागावर तिढा कायम असून येत्या अकरा मार्चला दिल्लीत पुन्हा महायुतीची बैठक होणार आहे. अजित पवार आणि शिंदे गटाकडून देखील काही जागावर मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे आगामी बैठकीत या जागेवर अंतिम फॉर्म्युला ठरवला जाणार आहे. त्याबद्दल आपली प्रतिक्रिया मित्रांनो आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.